मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर नातं मैत्रीचं. आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मगचा एपिसोड. आज प्रिया भयंकर नाटक रचणार आहे. चला मग बघूया प्रिया आज काय करणार आहे. सायली आणि अर्जुन मधुभाऊकडे येतात. मधुभाऊ काहीतरी वाचत असतात. सायली विचारते, मधुभाऊ जेवणानंतरच्या गोळ्या घेतल्या का? आणि मधुभाऊ म्हणतात, नाही ग साऊबाळा, विसरलो. रोज तू देतेस ना, मग आज आठवणच राहिली नाही बघ. आणि सायली कपाटातून गोळ्या काढून देते आणि अर्जुन मधुभाऊला म्हणतात, मधुभाऊ मला थोडं बोलायचं होतं. आता ह्या तिघांचं बोलणं बाहेरून ही प्रिया ऐकत असते. बघा मैत्रिणींनो, तिकडे ऐश्वर्या आणि इकडे ही प्रिया, ह्यांना भिंतीला कान लावून बसायला आवडतं. असो, मधुभाऊ म्हणतात, बोला ना जावई बापू. मग अर्जुन म्हणतो, आपल्याला आश्रमात जायची परमिशन मिळाली आहे. त्यावर मधुभाऊला थोडं टेन्शन येतं आणि सायली म्हणते, मधुभाऊ मला कळतंय तुम्हाला त्या आठवणी नकोयत, पण आपला नाईलाज आहे. मधुभाऊ आपण तिथे गेलो ना तर तुम्हाला अजून काहीतरी नवीन आठवेल. आणि अर्जुन म्हणतो, हो मधुभाऊ, त्या रात्री जे जे झालं, जे जे काही घडलं ते आठवते का हे आपल्याला तिथे जाऊन पाहायचं आहे. आणि काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला परेशान करत आहेत, त्यांची उत्तरं आपल्याला तिथे गेल्यावरच मिळणार आहेत, हे आपल्याला बघायचं आहे. आणि त्यावर सायली म्हणते, महत्त्वाचं म्हणजे दामिनी देशमुख आहे, त्यामुळे आपल्याला थोडा जोर द्यावा लागेल. तुम्ही याल ना मधुभाऊ? त्यावर मधुभाऊ म्हणतात, हे काय विचारणं झालं साऊबाळा, ही केस केव्हा संपेल असं मला वाटतंय. त्यासाठी जे जे करावं लागेल ना ते ते मी करेल. तुम्ही दोघं माझ्यासाठी एवढं करताय, मग तुम्हाला सहकार्य करणं माझं कर्तव्य आहे. प्रियाला आता हे सगळं ऐकून आलंय टेन्शन. ती मनात म्हणते, नाही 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 नाही, असं होता कामा नये. हे जर आश्रमात गेले आणि त्यांना तिथं काही पुरावे भेटले तर असं होऊन चालणार नाही. मला काहीतरी करावं लागेल. आणि तिच्या डोक्यात काहीतरी येतं आणि ती मनात म्हणते, म्हाताऱ्या बघ आता उद्या तुला ह्या घराच्या बाहेर जावं लागणार आहे. आणि अर्जुन म्हणतो, thanks Madhubhau. आणि सायली म्हणते, आता तुम्ही आराम करा हां, येतो आम्ही. असं ऐकताच प्रिया तिथून पळ काढते आणि थेट तिच्या रूममध्ये जाते. अश्विन तिची वाट पाहत असतो. ती दरवाजा लावून घेते आणि बेडवर बसते. जाम टेन्शनमध्ये आलेली असते ही. आणि अश्विन तिच्या जवळ जातो आणि तिला मिठी मारत विचारतो, काय गं कुठे होतीस तू? मी केव्हाची वाट पाहतोय. आणि नंतर प्रिया म्हणते, अरे मी कुठं असणार आहे, मी किचनमध्ये होते. त्यावर अश्विन म्हणतो, इथे नवरा आपली वाट पाहतोय आणि तू घरातली कामं करत बसलीस. घरातली कामं करायला विमलताई आहेत ना. त्यावर प्रिया म्हणते, अरे सगळंच नोकरावर सोडून कसं चालेल. तोच अश्विन तिच्या तोंडावर बोट ठेवतो आणि प्रियाला राग येतो. ती त्याला दूर ढकलून देते आणि प्रिया जोरात म्हणते, काय रे आल्या आल्या. अश्विन वेगळ्याच नजरेने तिच्याकडे पाहतो आणि ती ड्रेसिंग टेबलजवळ जाऊन बसते. परत अश्विन तिच्याजवळ येतो आणि प्रिया म्हणते, मला नाईट क्रीम रुटीन लावू दे जरा. अश्विनला जे वाटतं तिला तो बोलून दाखवतो. म्हणतो, मला असं का वाटतंय तू मला टाळतीयस म्हणून. त्यावर प्रिया मनात म्हणते, अरे यार, याला जरा असं धुपून जमणार नाही. मग अश्विन परत प्रियाला म्हणतो, काय गं तू आधीच एवढी सुंदर आहेस, तुला काय गरज आहे या क्रीमची वगैरे.
मग ती उठते आणि स्वतःहून त्याला जवळ घेते आणि म्हणते, तू म्हणतोस ना तर राहू दे मग. मग परत ती त्याला जोरात बेडवर ढकलून देते आणि म्हणते, हे क्रीम वगैरे हे सगळं तुझ्यासाठीच तर आहे अरे. मग या दोघांमध्ये रोमॅन्टिक सीन दाखवला आहे. आणि इकडे सायलीच्या रूममध्ये सायली पिलो कव्हर करत असते, खूप छान हसत असते आणि अर्जुन तिला पाहतो आणि म्हणतो, क्या बात है मिसेस सायली, देवदर्शन झालं, बाबांनी काढा बनवायला सांगितला, आश्रमात जायची परमिशन मिळाली, सगळं छान झालं आणि माझी बायको पण खूप खुश आहे हां. मग सायली म्हणते, सगळं नीट झालंय ना, मग तुमच्या बायकोच्या चेहऱ्यावर हसू हे असंच राहील. आणि अर्जुन म्हणतो, माझी बायको रागात असली की ती सगळा राग माझ्यावर काढते, मग ती खुश झाल्यावर त्याचं गिफ्ट पण मला भेटायला पाहिजे की नाही. आणि मग ती म्हणते, काय हवंय आणि कसलं गिफ्ट? अर्जुन त्याचा गाल पुढे करतो आणि म्हणतो असं. आणि सायली दोघांच्या मध्ये पिलो धरते त्यावर आणि अर्जुनला ती ढकलून देते. ह्या जोडप्यासाठी एक गाणं दाखवलं आहे, बेधुंद तू बेधुंद मी. आणि सायली पळत असते, जणू हे लहान लहान मुलांचा शिवणापाणीचा खेळ खेळत आहे. तो तिच्या मागे पळतो आणि तिला बेडशीट टाकून पकडतो. ह्यांचं एवढं काही दाखवलं नाहीये, ते गाणं संपत आणि ह्यांचं शिवणापाणी पण. आणि इकडे प्रियाच्या रूममध्ये अश्विन थंडगार झोपलेला असतो. ह्या कारस्थानी प्रियाच्या डोळ्याला डोळा नसतो आणि ती अश्विन जवळून हळूच उठते आणि कपाट उघडते. कपाटातून तिचं नेकलेस काढते आणि मधुभाऊ पण पाठमोरे झोपलेले असतात. ती मधुभाऊंचं कपाट उघडते, त्यातली बॅग काढते आणि तो नेकलेस त्या बॅगमध्ये टाकून देते. मधुभाऊ चुळबुळ करत असतात आणि मधुभाऊ परत कूस बदलून झोपतात. तेवढ्यात प्रिया लगेच खाली बसते आणि रांगत रांगत दरवाजापर्यंत जाते आणि मनातल्या मनात म्हणते, हा म्हातारा झोपेत सुद्धा मला घाबरवतोय. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली आणि विमलताई किचनमध्ये असतात. सायली म्हणते, आज नाश्त्याला घावणं आहेत. काल बाबांनी हक्काने काढा बनवायला सांगितला ना विमलताई, मी खूप आनंदामध्ये आहे. आणि विमलताई म्हणतात, हो सायलीताई, तुम्ही केव्हा ही तयारी करून ठेवलीत, मला तर काही माहिती पण नाही. आणि बाबांना वास येतो आणि ते म्हणतात, किती दिवसांनी आज घावणं खातोय बाबा, तेवढे खुश दिसतात. ह्या सासासुनांच्या चेहऱ्यावर मात्र 12 वाजलेले असतात. असो. आणि अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो, जेव्हापासून माझ्या बायकोने किचन ताब्यात घेतले ना तेव्हापासून रोज नवीन नवीन पदार्थ खायला भेटतायत आणि असं वाटतं हा पदार्थ आत्ताच खूप दिवसांनी खातोय. अर्जुनची मम्मा म्हणजे कल्पना म्हणते, काय रे, तुला काय म्हणायचं आहे? त्या पुढं काहीतरी बोलणारच असतात. त्यांचं बोलणं अर्धवट राहतं आणि प्रिया आई आई करत येते आणि म्हणते, माझा तो लग्नातला हार सापडत नाही. हे ऐकून सगळ्यांना टेन्शन येतं. पूर्णाजी म्हणतात, अगं असा कसा सापडत नाहीये, नीट बघितलायस ना? आणि प्रिया म्हणते, हो अगं मी कपाटातच ठेवला होता आणि रडण्याचं नाटक करते. यांच्या डोळ्याला पाणी कुठून येतं काय माहिती. आणि त्यावर ती म्हणते, अगं मी कपाट आवरायला काढलं ना तर मला नेकलेस जागेवर दिसलाच नाही. मला वाटलं अश्विनच्या कपाटात असेल, पण तिथेही मला दिसला नाही. अर्जुन मात्र तिच्या तोंडाकडे एकसारखं पाहत असतो. वकील आहे ना तो, तो तिचा चेहरा वाचत असेल आणि ती पण कच्ची आहे का, खोटं बोलण्यामध्ये एकदम माहीर आहे. आणि अर्जुन सायलीकडे पाहतो. त्यांचं काहीतरी इशारो इशारो में चालू असतं. आणि बाबा म्हणतात, नीट बघ, डाव्या उजव्या हाताने कुठं ठेवला असशील तर. प्रिया म्हणते, नाही हो बाबा, मला चांगलं आठवतंय. आणि कल्पना म्हणते, कल्पना म्हणते, तू आमच्या रूममध्ये घेऊन आली होतीस का? प्रिया म्हणते, नाही गं आई. आणि कल्पना म्हणते, अगं रडू नकोस, सापडेल, कुठे जाणार आहे. त्यावर प्रिया म्हणते, तो सोन्याचा हार होता ना, किती महाग होता, पण त्याची किंमत मी पैशात नाही करू शकत, कारण तो मला पूर्ण आजीने दिला होता, खूप अनमोल होता तो माझ्यासाठी आणि त्याच्यामध्ये तुमचं प्रेम होतं, आशीर्वाद होता. आणि हा डॉक्टर, त्याला वाटतं आता ही रडून रडून कुठं चक्कर खाऊन पडते की काय, की त्याने तिचे असे खांदे गच्च धरून ठेवलेले आहेत. आणि तो पण म्हणतो, पॅनिक होऊ नको, असेल इथेच कुठेतरी. आणि कल्पना विचारते, तू शेवटचा कधी पाहिला होतास? प्रिया म्हणते, आत्ताच ह्या 4-5 दिवसाखाली. आणि बाबा म्हणतात, तू रडू नकोस, आधी ते रडणं बंद कर आणि एक काम कर, आपण सगळे मिळून शोधूया तो हार, सगळ्यांच्या खोल्या चेक करू. ही प्रिया केव्हाची ह्याचीच तर वाट पाहत होती, झालं एकदाचं तिच्या मनासारखं. आणि अर्जुन अंगावर ओढून घेतो आणि म्हणतो, हिला तर वाटत आहे तो हार आम्हीच चोरला आहे आणि तो विकला पैसे, त्याच पैशावर आमचा संसार चालतो नाही का. आणि मग पूर्ण आजी म्हणतात, तुला असं कोणी काही बोलणार नाही हे तुला चांगलं माहिती आहे. मग प्रिया म्हणते, माझा कोणावर कसलाही संशय नाही की मला कोणावर कसले आरोपही करायचे नाहीत, मला फक्त तो हार हवा आहे, त्यासाठी मला सगळ्यांच्या खोल्या चेक कराव्या लागल्या ना तरी चालेल, पण मला तो हार हवा आहे. आणि विमल म्हणते, म्हणजे तिला ती गोष्ट लागते, तिला असं वाटतं आपण घरामध्ये मोलकरीण आहोत म्हणजे हे आपण काहीतरी केलंय असा प्रियाला संशय आहे. आणि ती म्हणते की मला इकडे 1 रुपया जरी सापडला ना तरी तो मी पूर्ण आजीला किंवा कल्पना ताईला देऊन टाकते, हा तर सोन्याचा हार आहे, मला तो कुठे दिसला पण नाहीये. आणि कल्पना म्हणते, चला माझ्या खोलीमध्ये तपासूया. मग पूर्ण आजी म्हणतात, माझ्या पण खोलीमध्ये जा आणि तपासा. प्रिया म्हणते, अगं पूर्ण आजी मला आठवत नाहीये गं, मी तुझ्या खोलीत आली ते हार दाखवायला. आणि ती पुढे म्हणते, तुमच्याच खोल्या चेक केल्याने काय होणार आहे, सगळ्याच खोल्या चेक केल्या पाहिजे तरच फायदा आहे. आणि कल्पना म्हणते, अश्विन तू अर्जुनची खोली तपास. अर्जुनला येतो राग आणि तो म्हणतो, काय मम्मा तुला खरंच असं वाटतंय का आम्ही तिचा हार चोरला असेल म्हणून? आणि त्यावर त्या म्हणतात, आपण सगळ्या खोल्या तपासणार आहे, तुझी एकट्याचीच नाही. त्यावर सायली म्हणते, बरोबर आहे, नियम हे सगळ्यांना समान हवेत. आणि सायली प्रियाला म्हणते, तू चल आणि आता स्वतः बघ, आमची काही हरकत नाही, तू स्वतः बघितलंस की तुझ्या मनात शंका पण राहणार नाही. अर्जुन गप्प असतो आणि त्याला आठवतं की आपण जे फोटो त्या बोर्डला लावलेले असतात त्याच्या भाषेमध्ये काय म्हणतात ते इन्व्हिटेशन बोर्ड वगैरे काय आहे ते, आणि त्याला आठवतं की ते ओपनच आहे, तो बोर्ड हिला दिसायला नको. आणि प्रिया अश्विनला पूर्णाजीच्या रूममध्ये पाठवते आणि प्रिया सायलीच्या रूममध्ये जाते, कारण तिला हारासोबत दुसरं काही भेटतं का हे पण पाहायचं असतं. अर्जुन पटकन रूममध्ये जातो आणि सायलीला सांगतो की मी पुढे जातो, तो बोर्ड उलटा करून ठेवतो, तोपर्यंत हिला अडवा. आणि अर्ध्या रस्त्यात सायली तिला थांबवते आणि म्हणते, झाला तमाशा करून? प्रिया म्हणते, तमाशा? सायली म्हणते, हो तुला चांगलंच माहिती आहे तुला कोणाच्याही रूममध्ये हार मिळणार नाहीये, तरी पण तुला हे सगळ्यांच्या खोल्यात बघायच्याच आहेत ना? आणि प्रिया म्हणते, हो बघायचे आहेत मला, कारण मला माझा हार हवा आहे. आणि सायली म्हणते, अगं मग स्वतःच्या खोलीमध्ये शोध ना, एखादी वस्तू घ्यायची आणि टाकून द्यायची ही तुझी पहिलीच सवय आहे.
तोपर्यंत अर्जुन त्याचं रूममधलं काम करून टाकतो आणि प्रिया म्हणते, तू मला तुझी खोली चेक करण्यापासून थांबवतेयस का? आणि सायली म्हणते, मी कधी असं म्हणले माझ्या खोलीत शोधू नकोस म्हणून? मी फक्त एवढंच म्हणले की माझ्या खोलीमध्ये पण तुला तो हार सापडणार नाही. आणि प्रिया म्हणते, ठीक आहे, ते वर जाऊनच बघू ना. आणि ती रूममध्ये येते. अर्जुन म्हणतो, तुला इथे काहीच सापडणार नाहीये, तरी पण तुला तुझ्या मनाचं समाधान करून घ्यायचंय तर घे, बघ कपाट बघ तिथे. अर्जुन म्हणतो, दोन्ही ड्रॉवरमध्ये बघ, पुढच्या कपाटात बघ. आणि अर्जुन म्हणतो, उघड उघड, बिनधास्त उघड आणि तुझी असली नसली सगळी डिटेक्टिव्हगिरी बाहेर काढ. आणि तो परत पटकन म्हणतो, पण मी हे तुला का सांगतोय? आमच्यापेक्षा जास्त तुलाच माहिती की ह्या रूममध्ये कुठं काय ठेवलेलं आहे ते. आणि शोधत शोधत ती फाईल बघते आणि अर्जुन म्हणतो, फाईल बघतीयस की हार बघतेस ते आधी ठरव. आणि ती बाजूला होते आणि भिंतीकडे पाहते. सायली म्हणते, आता काय भिंती फोडून पाहणार आहेस का? अर्जुन म्हणतो, हार नाही मिळाला म्हणजे तू हरलीस. आणि ती म्हणते, फालतू विनोद करू नकोस. आणि ती तिथून निघून जाते. सगळे हॉलमध्ये जमा होतात आणि सांगतात की कोणाच्याच रूममध्ये काहीच सापडलेलं नाहीये. अर्जुन म्हणतो, तू परत एकदा तुझ्या रूममध्ये जाऊन चेक कर, पर्स बघ, बॅग बघ. आणि प्रिया म्हणते, अजून सगळ्या खोल्या कुठं चेक झाल्यात? पूर्णाजी म्हणतात, माझी केली आहेस ना? आणि विमलताई पण म्हणतात, माझी पण झाली आहे. त्यावर प्रिया म्हणते, पण आउट हाऊस अजून चेक करायचं राहिलंय ना. हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. सायली रागात म्हणते, प्रिया, तुझा हरवलेला दागिना आउट हाऊसमध्ये जाण्याचा प्रश्न येतोच कुठून ग? तिथे मधुभाऊ राहतात. तू मधुभाऊची साधी चौकशीसुद्धा करायला जात नाहीस. प्रिया म्हणते, मी जात नाही ग, पण हार गेला असेल तर? अर्जुनला पण राग येतो आणि तो म्हणतो, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? तू मधुभावावर सरळ सरळ आरोप करतेयस. आणि प्रिया म्हणते केविलवाण्या आवाजामध्ये, नाही रे, असं नाहीये. ते माझे सुद्धा बाबा आहेत. आपण पूर्ण आजीची खोली चेक केली तर मग मधुभाऊची का नाही करायची? अर्जुन म्हणतो, मधुभाऊची खोली चेक होणार नाही. आणि पूर्ण आजी म्हणतात, अर्जुन, तुझी बायकोच म्हणाली ना, नियम हे सगळ्यांना सारखेच. तू आमचं ऐकत नाहीस, निदान तिचं तरी ऐक. आणि बाबा म्हणतात, तसंही हो, इतर खोल्यांमध्ये जसं काही सापडलं नाही ना तसंच आउट हाऊसमध्ये पण होणार आहे. हार तिथेही नाही सापडणार. मग सगळे मनातल्या मनात म्हणतात, हिची शंका तर दूर होईल. आणि त्यावर अर्जुन म्हणतो, पण डॅड, मधुभाऊ आपले पाहुणे आहेत. आणि सायली म्हणते, आपल्याकडे लपवण्यासारखं काही नाहीये ना, मग आपण हिचे आरोप तरी का सहन करायचे? तिला घेऊ दे, स्वतः बघू दे, मग तरी हिला स्वतःची लाज वाटते का? आणि प्रिया मनात म्हणते, किती गुणी आहेस गं सायली तू, स्वतःच्या बापाला घराबाहेर काढण्याचं तिकीट काढून दिलंयस. आणि अश्विनही तेवढ्याच जोरामध्ये बोलतो, चला मग बघूया आपण तिथे जाऊन. आणि सगळे मधुभाऊच्या रूममध्ये येतात. सगळ्यांना पाहून मधुभाऊला आश्चर्य वाटतं आणि मधुभाऊ विचारतात, तुम्ही आज सगळे इथे, काही घडलंय का? त्यावर सायली म्हणते, नाही मधुभाऊ, असं काही नाहीये.
आणि तुम्ही काळजी करू नका, प्रियाचा सोन्याचा एक हार हरवला आहे आणि तो आम्ही सगळ्यांच्या खोल्यामध्ये जाऊन बघतोय की तो कुठे सापडतोय का. आणि मधुभाऊ म्हणतात, अगं पण तो इथे कसा सापडेल, कारण ती इकडे कधी फिरकतही नाही. आणि अर्जुन म्हणतो, माहिती आहे आम्हाला, ही एक फॉर्मॅलिटी आहे असं समजा, कारण काही लोकांचं डोकं घरात फिरलेलं असतं. आणि बाबा म्हणतात, आम्ही आमच्या खोल्या चेक केल्यात, फक्त हे आउट हाऊस राहिलं आहे. आणि मधुभाऊ म्हणतात, बघा ना, अवश्य बघा, अहो मी काही तुमच्यापेक्षा वेगळं नाही आहे. आणि उद्याच्या भागामध्ये प्रिया मधुभाऊचं कपाट उघडते आणि तिला त्या बॅगमध्ये तो हार सापडतो. आणि प्रिया म्हणते, बघा मधुभाऊच्या बॅगमध्ये हार सापडला. असेच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईकही करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये.